ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ऊर्जा, गतिमानता आणि सहभाग घेण्याची तयारी ही जागतिक स्तरावर भारतासाठी प्रमुख संपत्ती आहे, परंतु त्यांना अधिक पाठिंबा मिळायला हवा, असं काँग्रेस खासदार शशी थरूर यांनी म्हटलंय. इराणने डोनाल्ड ट्रम्प यांच्या घोषणेला केराची टोपली दाखवत काल सकाळी तेल अवीव आणि जेरुसलेम या भागात स्फोट झाल्याची माहिती इस्रायली लष्कराकडून देण्यात आली आहे. तर इराणच्या या हल्ल्यामुळे इस्रायलच्या अनेक भागांमध्ये सध्या धोक्याचं सायरन वाजत असून डोनाल्ड ट्रम्प यांनी इराण आणि इस्रायल यांच्यात शस्त्रसंधी झाल्याची केलेली घोषणा कुचकामी ठरली असून आता अमेरिका काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भारताने सिंधू जल करार रद्द करण्याचा निर्णय बेकायदेशीर ठरवला आणि तो संयुक्त राष्ट्राच्या संसदेनं उल्लंघन केल्याचं म्हटलंय. जर भारताने नद्यांचे पाणी रोखण्याचा किंवा धरणे बांधण्याचा प्रयत्न केला तर बिलावल यांनी भारताला युद्धाचा इशारा दिलाय. अदानी ग्रुप वार्षिक सर्वसाधारण सभेत ग्रुपचे अध्यक्ष गौतम अदानी यांचा ग्रीन इंडियामध्ये जगातील सर्वात मोठा अक्षय ऊर्जा पार्क बांधला जातोय, जो अवकाशातूनही दिसणार असून तर अक्षय आणि पंप जलविद्युत उत्पादन क्षमता आणि थर्मल एकत्रित करून अदानी ग्रीनची दोन हजार तीस पर्यंत शंभर गिगावॅट क्षमता असणार आहे. टेस्लाने अखेर जगभरात चालकविरहित वाहनांचं स्वप्न पूर्ण करत एलोन मस्कच्या कंपनीनं अमेरिकेतील टेक्सासमधील ऑस्टिन येथे रोबोटॅक्सी सेवेची सुरुवात केली असून रोबोटॅक्सी हे एक स्वयंचलित वाहन आहे, ज्याला चालवण्यासाठी ड्रायव्हरची आवश्यकता नसणार आहे. नेदरलँडमधील हेग येथे आजपासून उत्तर अटलांटिक करार संघटना शिखर परिषद सुरू होतीये. शहात्तर वर्षांपूर्वी स्थापन झालेली नाटो ही अमेरिकेच्या पाठिंब्याने जगातील सर्वात मजबूत लष्करी संघटना आहे. शांघाई सहकार्य संघटनेच्या सुरक्षा सल्लागाराच्या विसाव्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी सोमवारी बीजिंगमध्ये चीनचे राज्य परिषद सदस्य आणि परराष्ट्र मंत्री वांग यांची भेट घेतली. यावेळी प्रदेशात शांतता आणि स्थैर्य राखण्यासाठी सर्व प्रकारच्या दहशतवाद्यांचा एकत्रितपणे मुकाबला करणं आवश्यक असल्याचं सांगण्यात आलंय.
बारा दिवसाच्या युद्धानंतर इराण इस्रायल युद्धबंदीची घोषणा करण्यात आली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ही घोषणा केली आहे. तर आज सकाळी साडेनऊ पासून ही युद्धबंदी लागू करण्यात आली असून इराण आणि इस्रायलचं युद्ध थांबवण्यासाठी अमेरिकेपेक्षा कतारचा मोठा वाटा असल्याचं सांगितलं जात आहे. इराणचे परराष्ट्र मंत्री अब्बास अराघची यांनी आज सांगितलंय की इस्रायलसोबत सध्या कोणतेही युद्धविराम करार झालेला नाहीये, परंतु जर त्यांनी आपले हल्ले थांबवले तर तेहरान देखील गोळीबार थांबवेल, असं मत इराणचे परराष्ट्र मंत्री अब्बास अराघची यांनी मांडलंय. एप्रिलमध्ये झालेल्या प्राणघातक पहलगाम दहशतवादी हल्ल्यामागील पाकिस्तानी दहशतवाद्यांना आश्रय दिल्याबद्दल अटक करण्यात आलेल्या दोन आरोपींना स्थानिक न्यायालयानं काल राष्ट्रीय तपास संस्थेला पाच दिवसाची कोठडी दिल्याचं जम्मूच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. नवी दिल्ली आणि तिन्ही मोहिमांमधील गुंतागुंतीच्या आणि घट्ट समन्वय प्रयत्नांमुळे काल इस्रायलमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्याच्या दुसऱ्या तुकडीत एकशे पंच्याहत्तर आणि दोनशे अडुसष्ट लोकांचे दोन गट जॉर्डन आणि इजिप्तच्या इस्रायलच्या सीमेवरून रवाना झालेत, ज्यामुळे दोन दिवसात युद्धग्रस्त देशातून बाहेर काढण्यात आलेल्या भारतीयांची एकूण संख्या सहाशे तीन इतकी झाली आहे. लंडनच्या हिथ्रो विमानतळावरून मुंबईला जाणाऱ्या एअर इंडियाचा विमान ए आय एकशे तीस मध्ये प्रवास करताना पाच प्रवाशांना आणि दोन क्रू मेंबर्सनी चक्कर येणं आणि उलटे होत असल्याची तक्रार करण्यात आल्यानंतर विमान मुंबईत सुरक्षितपणे उतरवलं. तेव्हा वैद्यकीय पथकने सांगण्यात आलंय की ते आधीच आजारी असल्याचं सांगण्यात आलंय. पंचवीस ते सव्वीस जून दरम्यान चीनमधील किंगदाओ येथे होणाऱ्या शांघाय सहकार्य संघटनेच्या संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंग उच्चस्तरीय भारतीय शिष्टमंडळाचं नेतृत्व करणार आहेत. तर या बैठकीदरम्यान राजनाथ सिंग चीन आणि रशियासह काही सहभागी देशांच्या संरक्षण मंत्र्यांसोबत द्विपक्षीय बैठका घेणार आहेत. नाशिकमध्ये गोदावरी नदीची पूरस्थिती सलग सहाव्या दिवशीही कायम आहे. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पुराचं पाणी पोहोचलं असून रामकुंड आणि गोदाघाटाचा परिसर पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. तर अनेक लहान मंदिरं पूर्णपणे पाण्याखाली बुडाली आहेत. यामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून प्रशासनाकडून परिस्थितीवर लक्ष ठेवलं जात आहे. उत्तर अमेरिका आणि युरोपमधील हॉकीपटू गॅरेट रोने यांनी पंधरा वर्षाच्या यशस्वी व्यावसायिक हॉकीमधून अधिकृतपणे निवृत्तीची घोषणा केली आहे. व्हर्जिनियाचा रहिवासी असलेल्या छत्तीस वर्षीय गॅरेटनं दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये हर्षी बेअर्ससोबत आपला शेवटचा हंगाम पूर्ण केलाय आणि अडतीस सामन्यांमध्ये अठरा गुण मिळवलेत.